छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महायुतीचा.
झालं ऋषी.
प्रचाराची रणधुमाळी चालू झालेली आहे. जागोजागी प्रत्येक प्रभागामध्ये महायुतीचे सर्व उमेदवार, कार्यकर्ते फिरतायत. सर्व विभागांमध्ये जे प्रेम महायुतीच्या उमेदवारांना भेटतंय ते तुम्ही देखील पाहतात. एकंदरीत गेल्या काही मागच्या दिवसांचा प्रचार बघता हे समजून आलंय की कुठेतरी विजयाची नांदी ही जवळपासच आहे आणि आमचे दोन्ही उमेदवार जे जिल्हा परिषदेचे आपले उमेदवार आहेत सुनीताताई सुरेश टोकरे व तसेच नम्रताई नितीन कांदळगावकर यांचं कुठेतरी जे विजय निश्चित झालेला आहे असं आम्हाला वाटत आहे. कारण या ज्या प्रभागामध्ये आपण उभे आहोत यांनी नेहमीच महायुतीला भरभरून प्रेम व आशीर्वाद दिलेला आहे. तर यामुळे मला तर नक्कीच विश्वास आहे, कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह भरलेला आहे हे कुठेतरी विजयाचं समीकरण दिसत आहे. जसं मी म्हटलो की नागरिकांचा जो रिस्पॉन्स आहे, सर्व जाती धर्म इथं कुठलाही पक्षपातीपणा न ठेवता त्यांना माहिती आहे. मी जसं गेल्या बाईटमध्ये म्हटलेलो की नेरळची जनता ही सुज्ञ आहे आणि त्यांना माहिती आहे विकास कसा झालेला आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून प्रत्येक गाव, गल्ली, वाड्या, वस्त्यांमध्ये, प्रत्येक विभागांमध्ये जो विकास आजपर्यंत आमदारांनी केलेला आहे व येणाऱ्या काळात सुद्धा होणार आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवून आणि या उमेदवारांची साथ देऊन येणाऱ्या काळामध्ये 9 तारखेला जे चित्र दिसेल तिथे आमच्या महायुतीचे दोन्ही उमेदवार हे भरघोस मतांनी विजयी होतील याचा आम्हाला नक्कीच विश्वास आहे.